जालना येथील निर्भय बनो टीमच्या वतीनं ज्येष्ठ पत्रकार निखिल वागळे यांच्यावर झालेल्या हल्ल्याचा निषेध व्यक्त करत हल्ल्यातील आरोपींना तात्काळ अटक करण्यात यावी यासह विविध मागण्यांसाठी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आलंय. पाहुयात.
बनो या अंतर्गत संपूर्ण महाराष्ट्रावर जनसामान्यांमध्ये प्रबोधन करण्याचं ठरवलेलं असताना पुण्यासारख्या ठिकाणी सभेचं आयोजन करण्यात आलेलं होतं. या ठिकाणी निर्भय बनोचे आमचे कार्यकर्ते ज्येष्ठ पत्रकार निखिलजी वागळे, विशंभर चौधरी आणि ॲडव्होकेट आसिम सरोदे यांनी कार्यक्रमाचे आयोजन केलेलं होतं. त्यांचा कार्यक्रम हाणून पाडण्याचं षडयंत्र जाणीवपूर्वक पुण्यातल्या उजव्या विचारसरणीच्या लोकांनी केलेलं होतं. खरं तर हा उजव्या विचारसरणीच्या विरोधामध्ये चाललेला हा कार्यक्रम आम्हाला कोणत्या पक्षाच्या विरोधामधला हा कार्यक्रम नसून या देशातील सद्य परिस्थिती जी चाललेली आहे हे निर्भय बनोच्या माध्यमातून लोकांच्या समोर मांडण्याचा आम्ही प्रयत्न करीत आहोत. पण उजव्या विचारसरणीच्या लोकांना वाटतं की आमच्या सरकारच्या विरोधामध्ये हा आवाज आहे आणि हा आवाज दाबण्याचा सातत्यानं प्रयत्न, हाणून पाडण्याचा प्रयत्न केला जात आहे. मित्रांनो, या सरकारला सरकारचा खरं तर या उजव्या विचारसरणीच्या लोकांना पाठिंबाच आहे की काय असं यातून दिसून येत आहे. आणि असा जर यापुढे जर भ्याड हल्ला जर होत असेल तर त्याचा आम्ही तीव्र निषेध करत आहोत. ही घटना घडून एवढे दिवस झालं, चार पाच दिवस घटना घडून झालेला असताना सुद्धा आरोपी मोकाट फिरत आहेत. याचा अर्थ असा होतो की सरकारचा या गुन्हेगारांना पूर्णपणे पाठिंबा आहे आणि सरकारचा जर याला पाठिंबा असेल तर आम्ही निवडणुकीच्या माध्यमातून सरकारला त्याची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही. म्हणून देशातील सामान्य माणसांनी निर्भय बनोच्या पाठीमागं उभे राहून ई व्ही एमला प्रचंडपणे विरोध करूया आणि या सरकारचा निषेध करूया आणि होणाऱ्या भ्याड हल्ल्याचा निषेध करण्यासाठी आपण सर्वांनी एकत्र येण्याची खरी गरज आहे, एवढंच या निमित्ताने सांगतो. आणि आरोपी जे मोकाट फिरतात त्या आरोपींना तात्काळ अटक व्हावी ही जालना निर्भय बनोच्या वतीने आमची ही मागणी आहे. या मागणीचं निवेदन आज आम्ही माननीय जिल्हाधिकारी साहेब जालना यांना आज दिलेलं आहे.